धारूर तालुक्यातील मोठेवाडी या गावचे नागरिक विलास माने यांचे सुपुत्र रितेश विलास अश्विनी माने यांनी या महाराष्ट्रातील आरोग्य विभागाच्या माध्यमातून आरोग्य विभागामध्ये नंबर लागलेला असल्यामुळे त्यांचे आजोळ आणि अश्विनी माने यांचे माहेर असलेल्या काटेवाडी येथील गावकऱ्यांनी रितेश माने यांचा आज हृदय सत्कार ठेवून त्यांना पुढील शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये या गावातील नागरिकांनी गर्दी केलेली असल्याने या आपल्या भाच्याला भविष्यात आरोग्य विभागातील एक आदर्श व्यक्तिमत्व डॉक्टर आणि रुग्णसेवेच्या माध्यमातून त्यांना रुग्ण करण्याची चांगल्या प्रकारे संधी मिळो अशी प्रक्रिया देण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी आज त्यांचा सत्कार होत आहे. कारण कष्टकरी मनुष्याने विलास माने यांच्याकडे पाहिले जाते. अश्विनी माने गृहिणी असल्यामुळे या दाम्पत्याने कष्टाच्या जोरावर आणि मजुरीच्या जोरावर त्यांनी आपल्या महान सुपुत्राला वैद्यकीय क्षेत्रामध्ये शिकून शिनी एक महान रत्न आणि एम बी बी एसच्या माध्यमातून नंबर लागलेला असल्यामुळे या या गरिबीच्या झोपडीत जन्मलेल्या रितेश रितेश माने यांच्यावर शुभेच्छाचा शुभेच्छाचा वर्षाव होतो असून आपल्या आजोळ बालाघाटच्या पर्वतरांगेत असणाऱ्या काटेवाडी येथील गावकऱ्यांच्या माध्यमातून त्यांचा सन्मान करण्यात येत आहे. तरी नवीन नवीन होणारे डॉक्टर एम बी बी एसच्या माध्यमातून त्यांना आपण विचारू, आपला आज आपले आपल्या आईचे माहेर म्हणून आणि आपले आजोळ म्हणून काटेवाडी येथील आजे आजी आणि मामाने मोठा सन्मान केलेला असल्यामुळे आपण काय सांगू इच्छिता? सदरील ते शुभेच्छाच्या माध्यमातून श्री भावनिक होऊन श्री सांगतात, हा जी माझा सत्कार केलेला आहे या सत्काराच्या माध्यमातून श्री मी अविस्मरणीय स्मरण करून श्री देतो आणि भविष्यात माझ्या हातून वैद्यकीय क्षेत्रातील रुग्णसेवेच्या माध्यमातून श्री यांच्या आशीर्वादाच्या जोरावरच मला सद्बुद्धी लाभो अशी प्रक्रिया लाईव्ह दिव्याला माहिती देताना रितेश विलास माने लाईव्ह दिव्याला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कव्हरेज, बीड.